आहेत. OBC आरक्षणाची तीच परिस्थिती आहे, हजारो लाखोंनी जमतायत. धनगर आरक्षण सुद्धा जोरात सुरू आहे, तेही हजारोंनी जमतायत. पण आरक्षण न द्यायची इच्छा कुणाची? आणि मग आरक्षण द्यायची इच्छा सरकारमधल्या लोकांची नाही. त्याच्यावर प्रकाश आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत आणि एक महान विचारांचा वारसा घेऊन ते समाजकारण राजकारण करतात, त्यांनी जो मुद्दा मांडलाय तो फार महत्वाचा आहे. तो असा आहे की आरक्षण न मिळायला की आरक्षण न मिळू द्यायला फडणवीस साहेब जबाबदार आहेत, तेच खरा अडसर आहेत. हे म्हणजे तुम्हाला पटतंय का? म्हणजे असं जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ताधारीच लोक जर असं अडसर ठरत असतील. आता एक गोष्ट खरी आहे की संघाला RS किंवा त्या RSSला आरक्षण मान्य नाही, भाजप आरक्षण हे देणार नाही. तुम्ही जर प्रधानमंत्री महोदयांचे महाराष्ट्रातलं शिष्टमंडळ ज्यावेळेस दिल्लीला गेलं होतं त्यावेळेस त्यांचं स्टेटमेंट आहे जे माध्यमांमध्ये वर्तमानपत्रामध्ये छापून आलेलं आहे की धनगरांना सुद्धा आरक्षण द्यायला मोदींचा विरोध आहे, मराठा समाजाला सुद्धा आरक्षण OBC मधून द्यायला मोदी साहेबांचा विरोध आहे. आता आहे का नाही हे त्या चेंबरमध्ये तुम्ही आम्ही अजिबात आपण नव्हतो, पण ते माध्यमात छापून येतं, त्याच्यावर आपण चर्चा करतो. पण जे प्रकाश आंबेडकर साहेब सांगतात त्याच्यामध्ये एक गोष्ट तथ्य असू शकते, ते तुम्हाला मान्य करावीच लागेल. ती गोष्ट अशी आहे, 2014 ज्यावेळेस 2014 पर्यंत काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस आरक्षणाची वेगळी वेगळी आंदोलनं पण सुरू होती. ते धनगर आरक्षणाचं फार मोठं आंदोलन सुरू होतं आणि त्या आंदोलनाचं सेंटर कुठं होतं तर ते बारामती होतं. पवार साहेबांना टार्गेट केलं गेलं जात होतं. हे तर तुम्हाला माहिती आहे, म्हणजे हे कुणीच ना करू शकत नाही. फडणवीस साहेब त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते, त्यांनी बरोबर मुद्दा हेरला आणि त्यांनी सांगितलं पहिल्या कॅबिनेटला धनगर समाजाला आरक्षण देतो. किती कॅबिनेट झाले हो त्यांच्या 5 वर्षाचा कार्यकाळ. एकमेव मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांनी 5 वर्ष म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अडसर न येता डायरेक्ट 5 वर्ष हसत हसत पूर्ण केले आणि त्यांचं स्मित हास्य विरोधकाला नामहरण करून टाकणार आहे. कारण असले गालात मस्त हसतात की अजिबात तिथं काय विषयच नाही. तुम्ही रागात जरी गेलात तरी शांतच वापस येणार. लाखोंचे मराठ्यांचे मोर्चे फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात निघाले, सगळे वापसच आले ना, म्हणजे सगळे मूक मोर्चे होते.
सगळ्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते मराठा समाजाचे म्हणून जे मोर्चात होते त्यांनी बरोबर सरकार विरोधी मोर्चा केलाच नाही, तो समाजाचा मोर्चा म्हणून पुढे घेऊन गेले. आरक्षण दिलं का? आणि ज्या वेळेस दिलं ते कोर्टात टिकलं का? बरं, त्या धनगरांचं तर किती वाईट अवस्था, 14 ते 19 5 वर्षात पहिल्या कॅबिनेटमध्ये देणारे दिलं नाही. नंतर 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेब होते, नंतर आता 2.5 वर्षाचा कार्यकाळ परत फडणवीस साहेब, म्हणजे हे 5 वर्ष गेले आणि ते 5, 10 वर्ष झाले 2014 ते 2000. आता अजून फक्त आज 18 तारीख आहे, म्हणजे साधारणतः 13 दिवसात परत साधारणतः नाही म्हणलं तरी 10 वर्ष पूर्ण होतील. आरक्षण नाही मिळू दिलं, आरक्षण नाही मिळालं, आरक्षण मिळू न द्यायचा बरोबर करेक्ट कार्यक्रम केलाच. सरकार चालवणारी लोक कोण आहेत केंद्रात आणि राज्यात? संघ. बरं, फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना केतन तिरोडकर नावाचा माणूस मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला, आठवत असेल तर, तो RSSचा फुल टायमर आहे. सदावर्ते मराठा आरक्षणाच्या विरोधात गेले, त्यांनी कालच सांगितलंय की ते RSSचा फुल टायमर आहे. मग ह्यांचे नेते कोण आहेत जे RSSचे फुल टायमर असतात? फडणवीस साहेब किंवा भाजपचे कुठलाही नेता. आता जर हे लोक आरक्षण एक सत्तेमध्ये आहे आणि दुसरं दिलेल्या आरक्षणाला विरोध करतात, मग आता प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मुद्द्यावर येऊ. तुम्हाला प्रकाश आंबेडकर साहेब जे भूमिका मांडली की आरक्षणाला सगळ्यात मोठा विरोध, अडसर किंवा अडचण ही जर विश्वगुरु विश्ववंदनीय महाचाणक्य आदरणीय फडणवीस साहेबांची जर आरक्षणाला विरोध असेल तर मग ते मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस अंतरवली सराटीत आमरण उपोषणाला बसले आणि बसल्याच्या तिसऱ्या चौथ्या दिवशीच जो काही अमानुष लाठीचार्ज झाला त्याचाही आदेश त्यांनी सांगितलं की ते साहेबांनी दिला होता म्हणून. मग जर हे खरं असेल नसेल, पोलीस तपासात हे सगळं सगळं लोकांना तर माहिती आहे ना. आणि ज्या गोष्टी पब्लिक डोमेनमध्ये असतात त्या सगळ्याच खोट्या असतील असं काही नसतं, पण आरक्षणाला 100% विरोध जाणीवपूर्वक केला गेला जातोय आणि भविष्यात सुद्धा जाईल. हे किती दुर्दैवी आणि किती डेंजर आहे हे वेगळं सांगायची गरज आहे का? आणि मग हे जर सत्य असेल तर हे आंबेडकर साहेब तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवतात, घटनेवर, सामाजिक चळवळीवर, विचारधारेवर, नेत्यांवर, RSSवर, त्यांच्या आयडिओलॉजीवर, सगळ्यांवर त्यांचा प्रदीर्घ अभ्यास आहे.
मग त्यांचा जर अभ्यास असं सांगत असेल तर महाराष्ट्रातल्या लाखोच्या संख्येने मोर्चा सभा काढणारे, गाजवणारे हे सगळे नेते जे काही आहेत त्यांनी विचार केला पाहिजे की आपण कुणाच्या विरोधात आंदोलन करतोय आणि कुणाला आरक्षण मागतोय. सगळ्या आरक्षणाचे जर नुसते फुटबॉलच चालत असतील आणि आरक्षण मिळूच दिलं जात नसेल तर हेही वास्तव आहे की ते मिळूच द्यायचं नाही याचा सुद्धा परफेक्ट कार्यक्रम ठरवला गेलेला आहे. मला नक्कीच आठवत आहे आणि नक्कीच लक्षात सुद्धा आहे, जेवढे जेवढे आरक्षणाचे आंदोलन झाली ती सगळी मोडीत काढण्यात आली आणि सगळ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. आता रस्त्यावर उतरून आंदोलन करणारी ज्या फळ्यातले कार्यकर्ते होते ते दिसतात कुठं? प्रयत्न सगळेच करतात आपल्या आपल्या परीनं. आज ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळतोय किंवा मिळाला पाहिजे, किती टक्के लोक आरक्षणात प्रत्यक्ष 10-20 वर्षात आंदोलनामध्ये होते मला सांगा बरं. अजिबात नाही. सभेला जाणं म्हणजे आंदोलन करणं असं होऊ शकत नाही. ते तुम्ही ताकद दाखवताय फक्त, चांगलीच गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण काही नाही. पण तुम्ही कितीही संघर्ष केला तर तुम्हाला राजसत्ताच तुम्हाला आरक्षण मिळवून देऊ शकते आणि राज्याच्या सत्तेवर बसणारी माणसंच त्या राज्याचे कारभारी असतात आणि ते जर एका विशिष्ट आयडिओलॉजीचे असतील, ज्या आयडिओलॉजीला तुमची राज्यघटना मान्य नाही, तुमचं संविधान मान्य नाही, त्या गोळवलकरांनी तर लिहून ठेवलंय, ज्या ज्या वेळेस तुम्हाला सत्ता स्थापन करायची आणि सत्तेचा वाटा मिळवायचा त्या त्यावेळेस समाजाला तुम्ही वेगळ्या मुद्द्यावर झुलवत ठेवत चला, म्हणजे तुम्ही तुमचं लक्ष बरोबर टार्गेट चेस करू शकता. याचा अर्थ काय? त्यांच्या लोकांनी त्यांच्या विचारांचं समर्थन करणं ही वाईट गोष्ट नाहीच आहे, त्यांच्या विचारांची चांगलीच गोष्ट आहे. पण आमचे जे म्हणजे संघाच्या आयडिओलॉजीचे लोक भाजपचे असतील किंवा इतर कोणी असतील, ते त्यांची विचारधारा फॉलो करतात, त्यांच्या लोकांना ग्रेट मानतात, ही गरज खरंच आहे. पण इथं सेक्युलर जे काही होते पूर्वी पक्षामध्ये, सत्तेमध्ये आता विरोधी म्हणून, ह्यांनी किती सेक्युलर विचारधारेच्या लोकांना, ज्या देशाची राज्यघटना सेक्युलर आहे त्या विचारधारेला कधी चर्चेला तरी बोलवलं का? चहा पाणी तर लय लांब, दानतच नाही सेक्युलर लोकांची, म्हणून मागे आहेत, म्हणून सत्तेपासून लांब आहेत, हे वेगळं सांगायची गरज आहे का? पण हे वास्तव आहे, म्हणून मला चर्चा करायची. प्रकाश आंबेडकर साहेब, तुम्हीच सत्तेमध्ये आल्याशिवाय मला वाटत नाही आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला जाईल, सुटेल. कारण ही लोक आरक्षण देणार आहेत की नाही माहित नाही आणि आरक्षण ज्यांना द्यायचंय ते सत्तेमध्ये येतात की नाही हेही माहित नाही, कारण सगळी लोक यांच्याच पाठीमागे पळतात. म्हणजे ज्यांना आरक्षण दिलं जात नाही ते सुद्धा याच नेत्यांच्या, फडणवीस साहेबांच्या सोबतचे मराठे गप्प आहेत, फडणवीस साहेबांच्या सोबतचे ओबीसी गप्प आहेत, अजितदादा पवारांच्या सोबतचे मराठे काय करतायत, ओबीसी काय करतायत.
शिंदे साहेबांची तीच सगळ्यांची सगळ्यांची. त्या लोकांना वाटत नाही का समाजाला आरक्षण मिळालं, पण त्यांना पैसा पाहिजे, खुर्ची पाहिजे, पद पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे. ते तुमच्या आरक्षणाच्या आंदोलनात येणार साहेब, आणि आले तरी दाखवणार आम्ही समाजाचे घटक आहे म्हणून. घटक असणं आणि प्रत्यक्षात संघर्ष करणं यात फरक आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकर अर्थात प्रकाश आंबेडकर साहेब जे बोलतात ते खरंय. आरक्षण न मिळवून देणारी विचारधारा, आयडिओलॉजी आणि मग त्यांचे नेते हेच आरक्षणाला विरोध आहेत. बाकी विश्ववंदनीय तुम्ही जे काही असाल, आमच्याकडून चुकत असेल तर हात जोडून आम्ही आत्ताच जाहीर म्हणजे दिलगिरी याच्यासाठी व्यक्त करतो का तुम्हाला द्यायचंच नाही. मग तुम्हाला वाईट साईड बोलण्यापेक्षा तुमचं कौतुक करून जनतेचं समाधान केलेलं किती वाटेल. जनतेला चीडच येते ना. पण आरक्षणाचा फुटबॉल होतोय हे मला साध्या भाषेत सांगायचंय, जिथं फक्त वेळ काढूपणा केला जातो. दुर्दैवी हे सगळं. आंबेडकर साहेब सांगतात ते बरोबर आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, पुढे पाठवा, शेअर करा जास्तीत जास्त.